ए काऊ काऊ, चल बरं घरी. किती वेळ झाला तू हिरीपाशी बसलीस?
मी इथंच बसणार जोपर्यंत तुम्ही मला साडी घेऊन देत नाही तोपर्यंत.
अगं तुला म्हणलं ना मी घेऊन देतो, पण नंतर घेऊन देईन ना.
काय नंतर नंतर हो, दररोजच तुम्ही म्हणताय नंतर नंतर घेऊन देतो, पण आतापर्यंत घेऊन दिली का? नाही ना.
अगं पण तुला साड्या आहेत ना, तुला एवढ्या मोठ्या साड्या.
कसल्या सगळ्या जुन्या झाल्यात साड्या.
मग काय ही जुनी साडी का? अगं नवी किरिंग दिसती की साडी ही.
हा जुनीच आहे साडी ही, माझ्या आईने घेऊन दिलेली मला.
बरं, तू चल जरा, कसं आहे पैसे चणचण चालू आहे ना, पैसे जेव्हा येते ना तेव्हा तुला नवी किरिंग साडी घेऊन देतो ना, तू म्हणशील तशी साडी घेऊन देतो, तुझ्या चॉईस न घेऊ.
बर बरोबर आहे ना, दहा रुपयाला बरं पैसे असतात तुमच्याकडं, आणि मी साडीचा विषय काढल्यावर मग नसतात तुमच्याकडे पैसे. हे हे बघा, परवा माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे, सगळ्या माझ्या मैत्रिणी येतील साड्या घालून चांगल्या चांगल्या, आणि त्यांच्यासमोर मी अशी साडी घालणार काय?
लय बोलायला लागलीस ना. अगं ती मैत्रिणीचं लग्न आहे, कुठं आपल्या पाहुण्या रावळ्याचं लग्न आहे, तिथून मिरवा जायचंय तुला,
अहो पण माझा किती अपमान होईल मी अशी डल साडी घालून आले तर.
म्हणजे अपमान होईल तुझा तिथं.
मग
मग कशाला जाती लग्नाला, नको ना जाऊ.
काय नको जाऊ, काय नको जाऊ. हा माझ्या सख्या मैत्रिणीचं लग्न आहे, मी जाणारच. हे बघा तुम्हाला मी आताच सांगते, तुम्ही मला साडी घेऊन देणार आहे का नाही?
बरं तू माझं ऐकणार आहे का नाही? मी म्हणलं ना तुला घेऊन देतो, पण पैसे येऊ दे माझ्याकडे, नंतर घेऊन देईन.
हे बघा मला नाही पाहिजे, मला काही नको सांगू, मला आज साडी पाहिजे म्हणजे पाहिजे.
म्हणजे तू माझं ऐकणारच नाहीस ना?
नाही ऐकणार मी.
हम्म
जर तुम्ही माझं ऐकलं नाही ना तर मी ना विहिरीत उडी मारन.
बर तुला करायचं नाही ते कर, मी बघून घेईन काहीतरी. शेपारली जरा तू. ए छोटा ते हम्म माझी बायको तिकडे हिरीवर बसली, तिला घरी पाठवून दे बरं.
हिरीवर बसली?
हम्म
अरे काय वहिनी, विहीर काय बसायची गोष्ट आहे का?
अरे ऐकनाच गेली माझं. काय कर तू, तुझ्या शब्दात आहे ना चांगला दम दे, घरी पाठवून दे.
अरे बायको तुझी, मी कस काय दम देणार तिला?
यायला राव. तिला आताच रुजून बसायचं होतं होय.
आपण झालं काय असं रुसायला?
अरे कुठं तिच्या मैत्रिणीचं लग्न आहे, कुठं लांबचं, ती म्हणती मला साडी घेऊन दे. अगं मी म्हणलं घेऊन देतो तुला, सध्या पैशाची चणचण आहे.
नाही, पैशाची चणचण तुझ्याकडे कायमच असती, त्याचा काही विषय नाही, पण म्हणून रुसायचं काय कारण आहे एवढं ना?
हा ना, तिला ते सांगितलं ना, अरे नंतर घेऊन देतो म्हणलं ना, पण ऐकायला तयारच नाही ती. मला म्हणली हिरी तू जीव देईन म्हणली मला.
जी- जीव देईन.
मग मी बी उगा म्हणलं दे, काय करायचं ते कर. हा हा इथे मला भूक लागली आहे,
बर
तेवढं पाठवून दे राव तिला. हा
चालतंय, मी जातो आता, त्यांना पाठवून देतो. तू काय काळजी करू नको, मी आहे ना.
हा दे पाठ, तुझे शब्द चांगलं खडसाव त्यांना.
चांगलं खडसावतो आणि माघारी पाठवून देतो.
हा जा, हा, दे इकडं घरी पाठवून.
हा.
हा हा
किती वेळ झाला काय माहिती बाई, अजून येत नाही इथे. एखादा नवरा असता तर लगेच आला असता समजवायला, पण ह्यांना तर माझं काही पडलेलंच नाहीये.
काय चाललंय वहिनी? हिरीला राखण बसल्या काय?
नाही.
मग इथं का बसलाय तुम्ही?
अहो भाऊजी तुम्हीच सांगा बरं, मी यांना म्हंटल मला साडी घेऊन द्या घेऊन द्या, नुसतं म्हणतात आज घेऊ उद्या घेऊ, म्हणून बसले इथंच येऊन.
साडी?
हा.
साधी किरकोळ गोष्ट आणि ती देईना होय तुम्हाला घेऊन. काय करावं या बांड्याला? याला बाकीचे उद्योग करायला कुटाने करायला पैसे आहेत आणि बायकोला साडी घ्यायला पैसे नाही. अरे नवऱ्याने एक वेळ दाढी करू नये पण बायकोला साडी घेऊन द्यावा अशा मताचा आहे मी.
मग काय तर, पण ते काय साडी घेऊन द्यायला तयारच नाही. म्हणून मी म्हंटल जर तुम्ही मला साडी घेऊन दिली नाही ना तर विहिरीतच उडी मारेन मी.
आतापर्यंत उडी मारून मोकळं व्हायला पाहिजे होतं तुम्ही. अहो, उपयोग काय असल्या नवऱ्याचा? हा, मी तर म्हणतोय तुम्ही आधी त्याला ढकलाय पाहिजे होतं आणि मग तुम्ही उडी मारायला पाहिजे होती. अ, कशासाठी साडी लागते पण? काय प्रोग्राम आहे का
अहो माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे परवा, माझ्या सगळ्या मैत्रिणी चांगल्या चांगल्या साड्या घालून येतील आणि मी अशी साडी घालायची का?
अशी? हे अहो पण मैत्रिणीचं लग्न म्हणल्यावर इज्जतीचा सवाल आहे ना तुमच्या.
हा ना, मी पण
तुम्ही अशी जुनी पुराणी साडी घालून गेल्यावर काय नावं ठेवते ना तुम्हाला मैत्रिणी, माहितीये तुम्हाला? अहो आबरूचं खोबरं होईन तुमच्या. त्या बांड्याचं जाऊ द्या, त्याला नाही आबरू, पण तुमचं
बरोबर आहे ना, मी पण त्यांना तेच सांगितलं, पण माझं ऐकतच नाही ते.
असं तसं नसतेच ऐकत. तुम्ही तर अशाच बसल्यात. मी तर म्हणतो एक पाय आत ठेवाय पाहिजे होता तुम्ही आतापर्यंत. हा
नाही नाही, जोपर्यंत ते साडी घेत नाही ना तोपर्यंत मी इथंच बसणार.
इथं बसू नका. नाही दिली साडी तर डायरेक्ट उडी टाकून द्यायची आतमध्ये. अहो जगून काय करता? या असल्या लाचार नवऱ्याचा उपयोग आहे का काय? हा, याला दहा रुपयाला पैसे आहेत आणि बायकोला साडी घ्यायला नाही.
बरोबर आहे तुमचं भाऊजी, तुम्ही म्हणता ना तसंच करेन मी.
तसंच करत नाही कराच. मी तर म्हणतोय अजिबात हायगाई करू नका. नाही जमलं ना डायरेक्ट उडी टाकून द्या. बघतो आम्ही पुढचं पुढं काय करायचं ते. आज उडी टाकल्यावर दावा कधी पुढच्या रविवारी येईल ना तुमचा. हा, मी लागतो तयारीला, तुम्ही सुट्टीच देऊ नका बर का. हा.
अजून आले नाही, यांना तर माझं काहीच पडलेलं नाही.
आयला इथं वहिनी आहेत, इथं काय करतात? वहिनी काय करता इथं?
विहिरीत उडी मारायची.
विहिरीत उडी? यायला आंघोळ नाही केली काय तुम्ही सकाळ सकाळ?
काय बोलताय भाऊजी तुम्ही?
मग आता तर म्हणली उडी मारायची, पोहता येते ना?
नाही.
अन बरं वाईट झालं तर काय मग उगाच काय आलो, कशाला उडी मारायची तुम्हाला?
सगळं कशाला काय, आमचे हे आहेत ना मला साडीच घेऊन देत नाही म्हणून मी उडी मारणार आहे.
साडी घेऊन देत नाही म्हणून तुम्ही उडी मारणार, जीव देणार विहिरीत?
हा हा जीव देणार मी.
माझ्या विहिरीत?
हा तुमच्या विहिरीत.
नाही नाही, अजिबात नाही, मी हे होऊनच देणार नाही. माझ्या विहिरीत काय जीव द्यायचे?
जर तुम्हाला वाटत असेल ना मी तुमच्या विहिरीत जीव नाही द्यावा, मग तुम्ही ना आमच्या ह्यांना जरा समजून सांगा की मला साडी घेऊन द्या म्हणून.
मी का समजून सांगू? तुमच्या दोघांचा नवरा बायकोचा पर्सनल विषय आहे, त्याच्यात माझ्या विहिरीला कशाला घेता मधी? मग अजिबात माझ्या विहिरीत उडी मारायची नाही. लोकांची विहिरी कुठे आहेत? आहेत ना लोकांची विहिरी, त्याच्यात उडी मारा ना.
पण नाही, मला इथंच मारायची.
आ, इथं मी अडकन उगच पोलीस बिलीस येत्यान परत माझ्यावर कारवाई होईन तू ढकलून दिली म्हणून.
मला नका सांगू तेच बाकीचं काही, मी इथून काही हलणार नाही.
या बघा तुम्हाला सांगतोय, माई विहीर सोडून कुठं उडी मारा तिकडे उडी मारा, नाही तर तिकडे काही करा, माझ्या विहिरीपाशी काय नाही करायचं, आधीच सांगतोय.
हे बघा भाऊजी, मला समजून सांगून काहीच होणार नाही. तुम्हाला समजून सांगायचं ना आमच्या ह्यांना सांगा. त्यांनी मला साडी घेऊन दिली ना मी अशी निघन घरी.
हा उडी नका मारू, मी समजून सांगतो.
हा.
उगाच हाताने आजा व्हायचं काम नाही.
बट्या पटापट हात चालू आणि जरा वर जाड कर, फुटतोय पाहिलंच पाण्याला, सगळं पाणी जाते बाहेर निघून.
ए माझ्यापाशी काय बाजी की हानी तर काय तुला दुसरे काम धंदे नाहीत का? जा ना तिकडे खुशाल की हान दुसरीकडे जाऊन.
ए बंड्या, सरपंचाने आहे ना मला तुझ्यावर लक्ष द्यायला सांगितले, तू काही काम व्यवस्थित करीत नाही म्हणून, कळलं का?
काय ही ही व्यवस्थित काम नाही का? हा मग हा, मग एवढंच वाटतं तर मग धर मग खोरण, तू तुझं तुझं कर ना.
आणि मग कर ना पटापट, अजून तिकडे नाक्या सरळ करायचे आपल्याला. कामाला कोणाला लावले सरपंचाने? तुला. मला फक्त लक्ष द्यायला लावले, लक्ष देतोय मी फक्त.
हा मग लय वटवट करू नको. हा मी माझ्या पद्धतीनं करतोय काम.
हा कर पटापटा कर, हा कर तू फक्त जाड कर
हा
ए बंड्या,
वारबा.
हा ते काय रे तुझं आता?
त्या बायकोला समजून सांगते, येरीत उडी मारणार आहे माया.
नाही नसती मारीत उडी ती हिरीत.
काय नसते मारीत, वाद तुमच्या दोघांचा, माया विहिरीची काय चुकी आहे त्याच्यामध्ये?
जाऊ दे, काय नाही मारणार ती उडी बिडी, तू नको टेन्शन घेऊ लय, काय तुझ्यावर येत नाही काय नाही.
अरे त्या बायकोला समजून सांग बाबा, बर्ण राखाडले सगळं, तिकडे बर्ण करायचे मला, मोटार चालू करायला गेलतो तिथं बसलीत, म्हणली मी उडीच मारेन नाही ऐकल्यावर.
आईला बाबा, आता कोणत्या शब्दात सांगायचं बाबा, ती माझं तर काय ऐका ना गेली बाबा.
अहो तू सांग ना समजून, तिथून घेऊन जा पहिली तिला, मोटार चालू करायची मला.
ए करण्या, ते छोटा तिला सांगितलं होतं बरं का, तिला समजून सांग, पण तिने सांगितले का नाही माहिती नाही. तू जाऊन समजून सांग ना, तुझं ऐकन ती.
कुणाला वय नाही सांगायचे वय?
वहिनी ती हिरीपाशी बसलेली आहे.
अरे ते कोणाचंच नाही ऐकत, तू जाऊन समजून सांग पहिलं जा.
अरे माझं ऐका ना बाबा ती. हा जा तू जा,
बरं मी सांगतो, पण हे सगळं काम झालं पाहिजे, लक्षात ठेव.
हा तू येऊन बघ ना पुन्हा, तू झाडच करतो मी.
वर मग झाडच झालं पाहिजे. हा आणतो बोलून वहिनीला मी.
जा जा जा, समजून सांग जरा तुझ्या भाषेत. हा
नाही तिथं हाताने हाजर झालाय, जाऊ का? तेवढं ती हे कर.
एक मोकार गास पण झालं या लाकडाचं, इथून उचलून आहे ना कुठेतरी नेऊन टाकलं पाहिजे याला.
सरपंच, अहो, तुमची एक मदत लागत होती मला.
काय रे, बोल ना, मदत करायलाच बसलोय मी.
अहो, काय आपल्याला दाव्याची तयारी करायची आहे का, तर मस्तपैकी एक चांगलं कीर्तनकार, एक चांगला आहे ना आपला साऊंडवाला, आणि आहे ना मस्तपैकी एक आचारी सांगायचं आपल्याला.
हा.
काय आणि स्वयंपाक काय ठेवावा सरपंच?
आता काय तुमचा दावा आहे म्हणजे तुम्हाला काय जे आवडेल ते ठेवायचं.
चालतंय चालतंय. आणि हा अं, कावळा शिवला नाही तर गाई पण लागेल बरं का आपल्याला.
हा मग तिथं त्यांच्या गावात असेलच ना.
त्यांच्या कोणाच्या?
अं, कोणत्या पाहुण्याचा दावा आहे तो या?
अहो पाहुण्याचा नाही, आपल्या गावातला जावा आहे.
मग आपल्या गावातला?
हा
आपल्या गावातला कोण गेला त्या दावा असायला?
कोण गेलं नाही पण जाईन एवढ्यात.
कोण आजारी आहे रे?
आजारी बिजारी नाही, बंड्याची बायको तिकडे इरीत जीव द्यायला गेली.
मग कुठं?
इरीत.
कधी?
हे काय आता मी तेच बघून आलोय.
अरे पण ती काय जीव देणार आहे?
अहो तिला घ्यायची नवीन साडी आणि बंड्या काय तिला साडी घेऊन देत नसतोय, मला पक्की गॅरंटी आहे ती जीवच देत असती बघा. तशी सिटिंगच लावून आलोय मी.
म्हणजे तू ते बघून आलाय?
हा माझ्याशी बोलली चांगली.
अरे छोटा हत्ती, ती जीव द्यायला चालली तर मग का तिच्या दहावीची तयारी करतो का? अरे तिला वाचवायचं जीव देण्यापासून.
अहो वाचवायचं झालं पण इकडे जीव दिला तर दहावीची तयारी कोण करणार? हा नको का लक्ष द्यायला तिकडं, उद्या कावळा बिवळा शिवला नाही तर केवढ्याच जाईन.
अरे तो दावा नंतर झाला बाबा, पहिले तिला वाचव ना.
मग वाचवायच्या तयारीपेक्षा दहावीची महत्वाची नाही का सरपंच? असं काय करता तुम्ही?
एक काम कर, ते दहाव्याचं राहू दे, तू माझ्या संग चल. ते कोणच्या विहिरीत गेलेली ती?
हा दुसऱ्याच्या एरीवर गेली.
अरे मग तू चल, तिला वाचवली पाहिजे.
आणि दहाव्याचं कोण नियोजन बघणार सगळं?
तू नाही येणार का?
मला दहाव्याचं नियोजन बघायचंय.
अरे मला तिला वाचवावं लागेल.
अहो सरपंच पण दहावा दहावा
भांड्या मला वहिनी हिरवे हिरवे तर नाही वहिनी. आयला पाणी घालते पण आयला वहिनी उडी बिडी तर नाही मारली. अयो आबा बाबा बाबा ए बंड्या बंड्या ए बंड्या ए बंड्या अरे बंड्या अरे अरे बंड्या बंड्या विहिरीने काऊ उडी मारली आणि काऊचं पाणी हलत होतं, मला विहीरच दिसली नाही.
कुठे गेला? ए अरे काय करण्या? अरे मग हिर कुठे गेली?
विहीर कुठे गेली?
हा
अरे थांब जरा, काहीतरी मला चुकले.
काय
अरे बंड्या काऊनी विहिरीत उडी मारली, काऊ दिसत नाही मला तुझी.
नाही नाही असं नाही शक्य नाही. कावला पवा येत नाही, ती कशाला हिरीत उडी मारन?
अरे पाणी हलत होतं असं लाटा लाटा लाटा.
म्हणजे तू तू बघितलं स्वतः?
हा मी माझ्या डोळ्यात बघितलंय,
म्हणजे माझ्या कावून हिरीत उडी मारली?
बहुतेक बुडाली.
काव काव काव
अरे इथं कुठं बोंबला तो. अरे अरे बंड्या अरे काम आहे.
काय बाबा या आजच्या पोरी आहे ना अजिबात ऐकत नाही. ए छोटा हत्ती, तू तर मला कावेरी तर विहिरी वे कुठे?
बहुतेक उडी मारलेली दिसते तिने. मी तुम्हाला म्हणलं होतं ना दहाव्याच्या तयारीला लागू आपण. हा अहो सेटिंगच लावली होती तशी.
अरे चांगलं बोल ना बाबा, तुला माहिती होतं ना ती हाय इथं जीव देणार आहे, मग वाचवायचा प्रयत्न करायचा ना.
आता दावा घालणं काय वाईट आहे का सरपंच? चांगलं सांगत होतो मी तुम्हाला, आतापर्यंत तयारी केली असती आपण. दहा दिवसात कसं काय नियोजन करायचं आता? चला आता लाकडं गोळा करू आपण.
ते नंतर बघू.
काव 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 सारखं सोडा मला, सोडा सोडा मला, हिरीत उडी मारू दे सारखा.
ए, ए, ए,
अरे अरे कावला काढावं तर लागत नाही हिरीतून.
बंड्या,
बंड्या काव तुझी काव.
कुठे?
अरे पण तुला पावता येतंय का बंड्या?
अरे मला पावता येते, तू सोड मला, सोडा ती सोड.
अरे बायको गेल्याच्या दुःखात माणूस सगळं विसरतो, तू पाहुणं पण विसरला असशील.
सरपंच
बंड्या काव बंड्या काव.
माहिती मला काव काव म्हणून
अरे ते बघ तुझी काव येते तिकडून.
कुठे?
काय झालं एवढं काय आरडाओरडा करू राहिला?
का हो? तू तर हिरी टोळी मारली होतीस ना, इकडून कुठून आलीस?
मी विहिरीत उडी मारलीच नाही.
मग कुठे गेली होतीस?
मी घरला गेले होते, मला भूक लागली होती म्हणून जेवण करून आले आणि तुमच्या पण भाकऱ्या थापल्यात बर का.
<laughs> भाजी काय केलीस ग?
<laughs> पनीरची केली.
ओय ग, आवडीच केलीस माझ्या पनीरची भाजी.
ए भाजी पनीर आवडीची भाजी केली. अरे इथं आमच्या पार काळजाचा ठोका चुकला, इथं टेन्शन मध्ये आलोय आम्ही. हा मला छोटा हत्ती म्हणला की बुवा कावेरी जीव देते विहिरीमध्ये, तुला वाचवायला इथं आम्ही आलोय. म्हणजे आमचं टेन्शन वेगळं आणि तुमचं जेवणाचं काय चाललंय नेमकं, झालंय काय, चाललंय काय तुमचं?
आता तुम्हीच सांगा बरं सरपंच, तुम्ही तुमच्या बायकोसाठी किती काय करतात आणि हे तर माझ्यासाठी साधी साडी पण घ्यायला तयार नाही.
अगं तुला घेतो म्हणलं ना मी. अगं सरपंच मी हिला म्हणलं बर का, मी साडी घेतो पण नंतर घेईल, सध्या पैशाची चणचण चालू आहे जरा, पैसे नाही जवळ.
हा म्हणजे तुमचं फक्त एका साडीवरून हा विषय चालला होता का?
हम्म
आता तुम्हीच सांगा, परवा माझ्या मैत्रिणीचं लग्न येतंय, माझ्या सगळ्या मैत्रिणी चांगल्या चांगल्या साड्या घालतील आणि मी अशी घालायची व्हय?
अरे समजा ते साडीचं ठीक आहे कावेरी, पण नुसतं एका साडीवरून कुठे जीव देत असतात का?
हम्म सांगा तिला समजून जरा.
मग काय करणार मी, अशी साडी घालून जाणार?
प- पण आहे ना मला एक गोष्ट चांगली माहिती आहे, कावेरी आहे ना चांगली सुशिक्षित पोरगी आहे, तिला सगळं कळतं, नुसत्या साडीसारखी ती जीव नाही देणार, बरोबर आहे ना?
हम्म हम्म.
पण जोपर्यंत ते मला साडी घेऊन देत नाही तोपर्यंत मी इथून जातच नसते.
सरपंच तुम्हीच समजून सांगा, म्हणलं ना मी तिला घेऊन देतो. हम्म आपण पण पैसे चणचण तुम्हाला सांगितलं ना मग आज.
अरे मग द्यायची घेऊन ना. अरे हा ए, कावेरी एक काम कर, आज आहे ना बंड्या माझ्याकडेच कामाला आहे, एक काम कर, अं, हे बंड्या अं, नाही तुला पैसे दिले तर तू पिऊनच नास होशील.
मग हम्म
एक काम कर, हे बघ हे त्याचे पैसे घे, तुला साडी घे मस्त पैकी
हम्म
हम्म.
आणि जा लग्नाला.
हम्म
हा चालतंय की.
हा
हा
हम्म.
चालतंय ना?
जमतंय बरं चल जेवण करू घरी जाऊ.
आधी साडी घ्यायला जाऊ.
बरं चल तसं करू, चल चल.
चला बरं झालं बाबा, हे असे मिटवायचे असतात,
सरपंच तुम्हाला गुलाबजाम आवडतात का हो?
आवडतात की.
मग गेला तुमचा चान्स. अहो दहाव्याला चांगलं जेवणाचं नियोजन केलं मी, माझ्यातर्फे ठेवणार होतो आणि गुलाबजाम बी ठेवणार होतो.
चल.
या, चांगलं काम करायचं म्हणलं की आलंच आडवं सरपंच.